गूंज रहा था दुनिया में हिंदुस्तान का नारा, चमक रहा था आसमान में तिरंगा हमारा, तिरंगा हमारा, चमक रहा था आसमान में तिरंगा हमारा, तिरंगा हमारा. मैं उस देश की नागरिक हूँ जिधर छत्रपति शिवाजी महाराज जैसा राजा था. मैं उस देश की नागरिक हूँ जिधर छत्रपति शिवाजी महाराज जैसे राजा था. नमस्कार, माझे नाव कुमारी संस्कृती संजय भापकर. इयत्ता पाचवी, जिल्हा मराठा विद्यालय भोकरची विद्यार्थिनी आपणासमोर आजच्या या मंगलदिनाविषयी बोलण्याचा जो काही थोडासा प्रयत्न करत आहे, तर तुम्ही अवधानपूर्वक ऐकावे अशी मी नम्र विनंती करते. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग, तसेच उद्याचा भारत ज्यांच्या हातात आहे असे माझ्या समोर बसलेल्या सहसा रक्ताच्या तरुण तडफदार देशाच्या भावी शिलेदारांना माझा नमस्कार. आणि आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडले अशा शूरवीरांना, क्रांतिकारकांना, थोर पुरुषांना वंदन करते व माझे गुरुवर्य हरिभक्त पारायण भागवताचार्य कीर्तनकार आरतीताई शिंदे यांच्या चरणांशी नतमस्तक होते व मी माझ्या वक्तव्यास सुरुवात करते. आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. पण खरं तर एक प्रश्न पडतो की आपल्या भारताला स्वातंत्र्य इतका सहजासहजी मिळालं का? तर नाही. इंग आपण इंग्रजांना स्वातंत्र्य मागितलं आणि त्यांनी लगेच देऊन टाकलं, इतकी सोपी गोष्ट नव्हती ती. तर कित्येक लढा लढून, कित्येक लढा लढून, कित्येक बलिदाने देऊन, त्यांची आहुती वाहून शेवटी अखेरीचं स्वातंत्र्य आपल्या पदरी पडले. मित्रांनो, आपला भारत देश जरी स्वतंत्र झाला असला तरी आपल्या भारताला एका राज्यघटनेची गरज होती आणि ती राज्यघटना लिहिण्याचे काम भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, कायदे पंडित, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अतिपरिश्रमातून व कष्टातून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस या कालावधीत पूर्ण केले. मित्रांनो, पूर्वी राजाचा मुलगा राजा व्हायचा, पण आता संविधानामुळे राजांची निवड मतपेटीतून होऊ लागली. बाबा साहब ने कलम उठाई तो संविधान बन गया. बाबा साहब ने कलम उठाई तो संविधान बन गया. अरे संविधान की ताकत तो देखो यारो, चाय बेचने वाला भी आज भारत का पंतप्रधान बन गया. चाय बेचने वाला भी आज भारत का पंतप्रधान बन गया. मित्रांनो, संविधानामुळे आपल्याला न्याय, हक्क तसेच कर्तव्यही दिले आहे. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी याच दिवशी फक्त आपल्याला तिरंग्याची आठवण येते का? आणि याच दिवशी फक्त आपली देशभक्ती, राष्ट्रभक्ती जागी होते का? या दिवशी आणि अहो बावन्न सेकंदात कोणी राष्ट्रगीत म्हणल्याने राष्ट्रभक्त होत नाही ना कोणी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी या दिवशी भाषण केल्याने कोणी राष्ट्रभक्त होत नाही. तर राष्ट्रभक्त होतं ते राष्ट्र उभारणीच्या भावनेने, बंधुत्वाच्या भावनेने, देशाच्या प्रगतीसाठी केलेल्या प्रयत्नाने, इमानदारीने. जरा आपल्या मनालाच प्रश्न विचारा की ते गुण आहेत का आपल्यात? मित्रांनो, पूर्वी ना इमानापेक्षा इमान हा शब्द भारतीयांसाठी खूप महत्वाचा होता, पण आता भ्रष्टाचाराशी मैत्री करून इमानदारी विसरून गेलोय आपण.
मित्रांनो, आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत ना त्या क्षेत्रामध्ये प्रामाणिक राहिले पाहिजे. अहो, आपला जवान इथे डोळ्यात तेल घालून सीमेवरती स्वातंत्र्याचं रक्षण करत आहेत. आपण जर इथे कोणामुळे उभे आहोत ना तर ते फक्त त्या जवानामुळे उभे आहोत. मित्रांनो मित्रांनो जाता जाता एवढेच सांगते की या देशाची एकता आणि अखंडता टिकून राहावी यासाठी मी भारताची सच्ची नागरिक बनण्याचा प्रयत्न करीन. अपनी आजादी को हरगिज मिटा सकते नहीं, अपनी आजादी को हरगिज मिटा सकते नहीं, सर कटा सकते हैं पर सर झुका सकते नहीं, सर कटा सकते हैं पर सर झुका सकते नहीं. ए वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूँ जहाँ मैं याद रहे तू. ए वतन मेरे वतन, ए वतन मेरे वतन. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. रामकृष्ण.